केला होता, पण त्याच्यामध्ये फक्त मुंबई बोर्डातच एका ठिकाणी एक आणि अपंग विद्यार्थ्यांना 20 गुणांची सवलत आहे. प्रवेश अध्ययन अक्षम आणि ऑटिस्टिक या विद्यार्थ्यांना गणित विषय व सर्व शाखा आणि पुस्तक पालन लेखाकरण या विषयासाठी करून देत होतो, पण यावर्षी 100%च्या अधीन राहून खेळाडूंना मार्क्स कमी पडले असं वाटेल तर त्यांनी श्रेणी सुधार जी योजना आहे आपल्याला अशी पण ऑनलाईन जाहीर करतोय. तो आज दुपारी सगळ्यांना विद्यार्थ्यांना दिसू शकेल, शाळेला मिळतील आणि दुपारी 3 वाजता विद्यार्थ्यांना शाळेमार्फत मिळू शकतील. यापूर्वीही हार्ड कॉपी दिल्यानंतर देत होतो आपण, पण आता यावर्षी उद्यापासून. आज दिनांक 25 मे 2016 रोजी मार्च 2016मध्ये घेतलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल जाहीर करताना आनंद होतो. यावर्षी 9 विभागीय मंडळातून एकूण 13,21,821 विद्यार्थी या परीक्षेला नियमित विद्यार्थी नोंद केले होते. त्यापैकी 13,19,754 विद्यार्थी या परीक्षेला प्रवेश झाले आणि त्यापैकी 11,42,882 विद्यार्थी उत्तीर्ण जाऊन हे उत्तीर्णची टक्केवारी 86.60% आहे. याचबरोबर नियमित विद्यार्थ्याबरोबर सर्व विभागीय मंडळातून एकूण 65,180 हे रिपीटेड विद्यार्थी परीक्षेला बसले होते, रजिस्टर केले होते. त्यापैकी 64,600 विद्यार्थी हे प्रत्यक्षात परीक्षा दिली आणि त्यापैकी 23,535 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन हे उत्तीर्णची टक्केवारी 36.41 आहे. सर्व विभागीय मंडळातून कोकण विभागाचा निकाल हा सर्वात जास्त आहे, तो 93.29% आहे. तर नाशिक विभागाचा निकाल हा सर्वात कमी असून 83.99% आहे. या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मुलांचा निकालाची टक्केवारी 83.46% आहे, तर मुलींची टक्केवारी ही 90.50% असून ते मुलांपेक्षा 7.04% जास्त आहे. दरवर्षी हा कल मुलींचा निकालाची टक्केवारी वाढत असतानाच असं दिसून येतो. अपंग विद्यार्थ्याचा निकालही खूप चांगला असून तो 89.61% आहे. या परीक्षेसाठी 162 विषयापैकी 10 विषयाचा निकाल हा 100% लागला आहे. मार्च 15च्या निकालाच्या तुलनेत यावर्षी साधारण 4.66% निकाल हा कमी आहे. मार्च 15चा निकाल हा 91.26% होता, तर मार्च 16चा निकाल हा 86.60% आहे. हां, यात निकालामध्ये तफावत का पडली तर परीक्षेचं मूल्यांकन सिस्टीम तेच होती, 80 मार्काची थिअरी आणि 20 मार्काचं प्रॅक्टिकल किंवा ओरल किंवा प्रोजेक्टचे मार्क्स. पण यावर्षी आम्ही सायन्सच्या विषयासाठी एक्सटर्नल एक्झामिनर नेमले होते, ते मध्ये 2 वर्ष नव्हते. तसंच पर्यावरण विषयालासुद्धा प्रोजेक्टच्या तपासणीसाठी एक्सटर्नल एक्झामिनर नेमले होते आणि प्रत्यक्षात परीक्षा केंद्रावरती परीक्षा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी भरारी पथकं नेमले होते. कलेक्टर, शिओ यांच्यामार्फतसुद्धा यांना भेटी दिल्या जात होत्या. त्यामुळे याचा एकंदरीत परिणाम ह्याच्यावरती झाला असेल असं वाटतं.
सर, फेरपरीक्षेचं नियोजन कसं?
हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणे गेल्या वर्षी फक्त आपण इयत्ता दहावीची म्हणजे मार्च 2015मध्ये विद्यार्थ्याचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये म्हणून 2015मध्ये आपण ऑक्टोबरच्या ऐवजी दहावीची परीक्षा जुलैमध्ये घेतली होती आणि जवळजवळ गेल्या वर्षी नेट 57,000 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाचलं होतं. त्याचप्रमाणे यावर्षी बारावीची पण परीक्षा आपण सप्टेंबर ऑक्टोबरच्या ऐवजी यावर्षी जुलैला घेणार आहे आणि ह्या परीक्षेची प्रस्तावित तारीखसुद्धा 9 जुलै जुलै ही परीक्षा होईल. या परीक्षेचं संभाव्य वेळापत्रक 2-3 दिवसात आम्ही आमच्या बोर्डाच्या संकेतस्थळावरती लवकरच पब्लिश करत आहे.
सर, बोर्डाचा लोगो वापरून सोशल मीडियामध्ये वेगवेगळ्या तारखा जाहीर केल्या जातात.
हां,
काय नेमकी भूमिका असेल बोर्डाची?
यावर्षी बऱ्याच ठिकाणी परीक्षेच्या तारखाबद्दल, बारावीच्या परीक्षा तारखाबद्दल व्हॉट्सअपवरती वेगवेगळे मेसेज फिरत होते. तर आम्ही सगळ्यांना एक आव्हान करतो की या व्हॉट्सअपवरच्या तारखावरती कोणी विश्वास ठेवू नये, बोर्डाची अधिकृत वेबसाईट पाहावी आणि जे कोणी असे करत असेल अशा विरुद्ध आम्ही सायबर सेलला तक्रार दाखल करणार आहे.
सर, नीटच्या संदर्भात विचार करता.
की माननीय तावडे साहेबांनी पूर्वीच जाहीर केलेलं आहे की सूचना दिलेल्या आहेत बोर्डाला की नीटची परीक्षा म्हणजे मेडिकलच्या प्रवेशासाठी नीटची परीक्षा हे कंपल्सरी झालेले आहे आणि त्या नीटच्या परीक्षा NCERTच्या अभ्यासक्रमावरती असते आणि 11वी 12वी दोन्ही वर्षाचा अभ्यासक्रम असतो. त्याच पद्धतीनं आपल्या राज्यातील विद्यार्थ्यांना नीटची परीक्षा सुलभ जावी, विद्यार्थ्यावरती कोणतंही दडपण येऊ नये, त्याप्रमाणे NCERTचा अभ्यासक्रम आपल्या अभ्यासक्रमामध्ये वास्तविक तसा फार फरक नाही, थोडासा फरक आहे, त्याच्या डेप्थमध्ये फरक असेल तर तो कमी कसा करून त्यांची परीक्षा पद्धती, आपली परीक्षा पद्धती, अभ्यासक्रम आणि नीटचा अभ्यासक्रम आणि नीटची परीक्षा पद्धती हे सगळ्या विचारात घेऊन कसं बदल करता येईल याबद्दल लवकरच एक तज्ज्ञांशी बैठक बोलून त्याप्रमाणे बोर्ड त्याप्रमाणे बदल करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अभ्यासक्रमातला हा बदल या वर्षीपासूनच लागू होईल का पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये लागू होईल?
नाही, अभ्यासक्रमाचा बदल आता लगेच करता येणार नाही, का तर अभ्यासक्रम जर बदलायचा असेल तर एक वर्ष अगोदर बदलावा लागतो, का तर आता जूनला शाळा सुरू होतात आणि अभ्यासक्रम बदलला तर विद्यार्थी पोहोचत नाहीत. पण परीक्षा पद्धतीमध्ये निदान आपल्याला एक वर्ष आहे, परीक्षा पद्धतीमध्ये काय करता असेल तर त्याचा निर्णय लवकरच आम्ही घेऊ परीक्षा पद्धतीबद्दल. खाजगीरित्या 48,138 विद्यार्थी प्रवेश झाले असून त्यांचे निकालाची टक्केवारी आहे 65.56%. या परीक्षेसाठी ज्या लोकांचं सहकार्य घेण्यात आलं त्याचं मुख्य परीक्षा केंद्र 2584, कस्टोडियनची संख्या होती 490, केंद्र संचालक होते 2584.